भरपूर नाश्त्याचे पदार्थ आपण बघतो, बनवतो आणि खातो सुद्धा, पण त्यातलं आवडतं काय तर जे बनवायला सोपं आहे आणि चवीला तेवढंच चटपटीत. आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीनं ब्रेडचे बॉल्स घरच्या साहित्यात बनवून तयार होतात आणि खायला अगदी चटपटीत लागतात. पंधरा मिनिटात तयार होतात. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेलं आहे एका पसरट भांड्यामध्ये पाणी, प्यायचं पाणी वापरलेलं आहे. या पाण्यामध्ये आपले जे ब्रेडचे तुकडे आहेत ते बुडवून घ्यायचे आहेत. ब्रेडला जर तुमच्या काठं असतील तर ब्रेडच्या कडा किंवा काठं कापून घ्यायचे आहेत आणि फक्त मधला पांढरा भाग घ्यायचा आहे. ब्रेड एक मिनिट पाण्यामध्ये बुडवायचा आणि लगेच उचलून या प्रकारे ब्रेडमधलं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. जास्त पाणी ब्रेडमध्ये ठेवायचं नाही. दोन्ही साईडनं ब्रेड बुडवून निथळून काढायचा आणि बाजूला करायचा आहे. अशा प्रकारे मी इथं आठ ब्रेडचे तुकडे घेतलेले आहेत. मीडियम ब्रेड वापरायचा आहे, जास्त शिळा ब्रेड वापरायचा नाही. त्यामुळे काय होतं, पाणी त्यामध्ये खूप ओढलं जाते आणि आपलं मिश्रण घट्ट बनत नाही. आठ ब्रेडचे तुकडे भिजवून घेतल्यानंतर मी इथं चार मीडियम साईजचे बटाटे उकडून साली काढून कुस्करून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला एक मोठा कांदा, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ब्रेडमध्ये पाणी आहे, बटाटे ओलसर आहेत, त्यामुळे या पिठामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज नाही. पीठ मिक्स करून घेतलं की तुम्ही बघू शकता छान असे या पिठाचे बॉल्स तयार होत आहेत. त्यामुळे ब्रेड भिजवताना अगदी दोन्ही बाजूने भिजवायचा आणि लगेच पाण्याच्या बाहेर काढायचा, म्हणजे त्यामध्ये खूप जास्त पाणी येत नाही. याच प्रकारे मीडियम आकाराचे छान असे मी बॉल्स बनवून घेतलेले आहेत. भरपूर ब्रेड बॉल्सच्या रेसिपीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की त्याला मैद्यामध्ये कोट केलं जातं आणि वरून ब्रेड क्रम्स लावले जातात. आपण तसं काहीच करत नाही आहोत. घरचा बारीक रवा घ्यायचा, भाजलेला नाही तसाच घेतलेला आहे आणि या रव्यामध्ये आपले हे बॉल्स जे आहेत ते घोळून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळेस छान असे व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर मीडियम गरम तेलामध्ये हे सगळे ब्रेड बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल मीडियम गरम असलं पाहिजे, खूप जास्त गरम जर तेल असेल तर हे वरून करपट होतात आणि मध्ये कच्चे राहतात. त्यामुळे तेल मीडियम गरम असलं पाहिजे आणि तळायला भांडं थोडंसं जाड बुडाचं वापरायचं आहे. मीडियम गॅसवर मस्त असे क्रिस्पी खमंग कुरकुरीत होईपर्यंत हे ब्रेडचे बॉल्स आपण तळून घेतलेले आहेत. मस्त असे ब्रेड बॉल्स तयार आहेत. सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत तसेच खायला सुद्धा अगदी अप्रतिम लागतात. याच प्रकारे मी सगळे ब्रेडचे बॉल्स तळून घेतलेले आहेत. मुलांना डब्यात द्यायचं असेल तर अगदी छान पदार्थ आहे. नाश्त्यासाठी चहासोबत खायला मस्त असा स्नॅक्स आहे, सोपा आहे. सात ते आठ ब्रेडचे तुकडे जर तुम्ही वापरले तर चार माणसासाठी अगदी मस्त पोटभर खाता येतील एवढे ब्रेड बाॅल्स् म्हणून तयार होतात. तुम्ही बघू शकता वरून आणि मध्ये टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे. एकदा या पद्धतीने छान असे ब्रेड बाॅल्स् तयार करून नक्की पहा. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल तर तुमची महत्त्वपूर्ण कमेंट करा, एक लाईक करा आणि व्हिडिओ असेच पाहत राहा. मी भेटते पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.